साक्री तालुक्यातील डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची नियुक्ती D Y S P Sajan Sonawane यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आले. शाळा, महाविद्यालय, बस स्टँड वा तत्सम सार्वजनिक ठिकाणी युवती व महिलांना टार्गटांचा होणारा त्रास रोखण्यासाठी दामिनी पथकाची नियुक्ती करण्यात आली असून दामिनी पथक साक्री शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, निजामपूर येथील शाळा, महाविद्यालय, दहिवेल व पिंपळनेर येथील शाळा, महाविद्यालय या परिसरात फिरणाऱ्या टवाळखोरांवर वास ठेवणार आहेत. साक्री तालुक्यात दामिनी पथकाची नियुक्ती करण्यात यावी यासाठी प्रथम मीडिया लाईव्हने न्यूज बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत आज उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांनी साक्री तालुक्यातील डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची नियुक्ती केली आहे. महिलांच्या संरक्षणासाठी देखील दामिनी धावून येणार आहेत. छेडछाडीचे प्रकार घडल्याची माहिती समजल्यानंतर हे पथक उपरोक्त ठिकाणी धडक मारून टवाळखोरांचा समाचार घेणार आहे. याशिवाय प्रत्येक युवतीने स्वसंरक्षणासाठी स्वयंपूर्ण व्हावे याकरिता हे पथक शाळा व विद्या विद्यालयांमधील विद्यार्थिनींना संरक्षणाचे प्रशिक्षणही देणार आहेत. या दामिनी पथकातील सर्व सदस्य महिलाच राहणार असल्याने अन्यायग्रस्त मुली व महिला निसंकोचपणे आपले म्हणणे त्यांच्याकडे मांडू शकतील. दामिनी पथकामुळे शाळा, महाविद्यालय परिसरात फिरणाऱ्या टवाळखोरांना वचक बसणार आहे. दामिनी पथकाची नियुक्ती केल्याने पालकवर्गात समाधान व्यक्त होत आहे. विद्यार्थिनींनी व महिला भगिनींनी आपल्या जवळपास होणाऱ्या त्रासाला घाबरून न जाता निसंकोचपणे एकशे बारा नंबरला कॉल करा व दामिनी पथकाला सदर घटनेबाबत माहिती द्यावी असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक Sanjay Suryavanshi, P S I Prasad Rondal, beat अंमलदार बी एम रायते, गोपनीयचे शांतीलाल पाटील, दामिनी पथकातील इला गावित, धनश्री देवरे, आशा मासुळे सह साक्री पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत ढिवरे सर, त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी माननीय काळे सर यांच्या मार्गदर्शनाने आणि संकल्पना संकल्पनेनुसार साक्री डिव्हिजनसाठी दामिनी पथकाची स्थापना आज करण्यात आलेली आहे. दामिनी पथक हे संपूर्ण डिव्हिजनसाठी असेल. प्रामुख्याने जी काही साक्री आणि मोठी शहरं आहेत या शहरामध्ये यांचं कार्यरत कार्यक्षेत्र राहील. या दरम्यान महिला आणि मुली आणि यांच्या अनुषंगाने आणि ह्या जनतेमध्ये आणि महिला मुलीमध्ये प्रामुख्याने सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे दामिना पथक दामिनी पथक कार्यरत राहणार आहे. दामिनी पथकामध्ये एकूण हे तीन पोलीस अंमलदार ज्या महिला अंमलदार राहणार आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, त्याचप्रमाणे बस स्टँड, गर्दीची ठिकाणं या ठिकाणी ते प्रामुख्याने गस्त करत राहतील आणि आलेल्या तक्रारींचं निरसन करत राहणार आहे. त्याच अनुषंगाने महिला आणि मुलींच्या अनुषंगाने जे काही अन्याय अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तपास आणि शोध त्या करणार आहेत. ही संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक सर यांची आहे. सर्व जनतेस आवाहन आहे की या अनुषंगाने जर काही महिला मुलींच्या अनुषंगाने काही तक्रारी असतील, काही गुन्हे असतील किंवा की इतर काही भानगडी असतील, त्यांनी कृपया दामिनी पथक साक्री यांना संपर्क साधायचा आहे आणि जास्तीत जास्त त्याचा सहयोग उपयोग घ्यायचा आहे. धन्यवाद.